श्री काशीखंड कथासार अध्याय 47. खकोलक कथा कद्रू विनता वाद. अगस्ती ऋषी म्हणाले, तू मला खकोलक व वनितादित्य याची कथा सांग. कार्तिकेय म्हणाला, कश्यपाच्या 13 स्त्रियांपैकी कद्रू व विनता या एकमेकींचा द्वेष करीत असत. त्या दोघींनी आपल्या पतीचे मन जिंकून पुत्रप्राप्तीचे वर प्राप्त केले. भयंकर विषारी असे 1000 सर्प कद्रूला झाले. विनतेला कश्यपाने दोन मोठ्या आकाराची दिव्य अंडी सप्रेम भेट दिली. ते तिला म्हणाले, प्राणेश्वरी, तू 1000 वर्षे थांब. त्यानंतर दोन अंड्यातून दोन शूरवीर पुत्र बाहेर पडतील व ते सर्वांना पराभूत करतील. विनतेला वाटले, कद्रूला 1000 मुले व मला मात्र दोनच. हा अन्याय आहे. दोन मुलांसाठी मला 1000 वर्षे वाट पाहावी लागणार. तिचा मनावरचा संयम सुटला. तिने पतीच्या आज्ञेचे उल्लंघन केले व 500 वर्षे झाल्यानंतर एक अंडे अधाशीपणाने फोडून टाकले. त्यामुळे अर्धवट वाढ झालेला अरुणवर्णाचा पुत्र बाहेर आला. तो बलवान होता, सर्वांगसुंदर होता, पण त्याला पायच नव्हते. तो संतापला. त्याने विनतेस शाप दिला, तुला दास्य करावे लागेल. दुसऱ्याची किंमत घेऊन अरुण पवित्र काशीक्षेत्री आला. मणिकर्णिकेत ॐ नमः शिवाय असा जप करीत स्नान केले. त्यानंतर त्याने एक नूतन शिवलिंग स्थापन केले. ॐ श्री सांब सदाशिवाय नमः असा जप करीत 1000 वर्षे उग्र तपश्चर्या केली. शिवानीच्या प्राणनाथाची मानसपूजा केली. त्याच्या दिव्य तपसामर्थ्यामुळे व उपवासाने क्रोधाची ज्वाला आकाशात गेली. एकंदर 5000 वर्षे तप केल्यानंतर शंभू महादेव प्रसन्न झाला. नीलकंठ म्हणाला, अल्पवयात तुझे तप पाहून मी धन्य झालो. मी माझे तेज तुला देतो. तू त्याचा प्रेमाने स्वीकार कर. अरुण म्हणाला, हे सदाशिवा, मला दोन पंख दे. त्यामुळे मला गगनविहार करता येईल. चंद्रशेखर म्हणाला, मी तुला असा वर देतो की तुझा बंधुराज मार्तंड आणि त्याच्या दिव्य रथातून तू सारथी होशील. तुझा उदय झाल्याशिवाय गायत्री मंत्राचे फळ कोणालाही मिळणार नाही. सर्व ब्राह्मण तुझी उपासना करतील. तू जे काशीक्षेत्रात शिवलिंग स्थापन केले आहे ते अरुणेश्वर या नूतन नावाने सर्वत्र ओळखले जाईल. शाप मिळाल्यामुळे विनतेने दुसरे अंडे फोडले नाही. 500 वर्षे समाप्त झाल्यानंतर त्यातून महाप्रतापी गरुड बाहेर पडला. एके दिवशी विनता व कद्रू गप्पा मारीत होत्या. कद्रू विनतेला म्हणाली, वर आकाशात सूर्य जात आहे. त्याच्या रथाला जे वेगवान अश्व आहेत ते काळे आहेत की पांढरे आहेत ते सांग. विनता म्हणाली, त्या अतिभयंकर उष्णतेत व देदीप्यमान तेजात जाऊन कोण पाहणार? कद्रू म्हणाली, विनता, तुला लोक अरुण सूर्याचा सारथी आहे ना, त्याला सर्व काही माहीत असेल. विनता म्हणाली, अरुण काशीला गेला आहे. या प्रश्नाचे उत्तर विचारण्यासाठी मला काशीला जावे लागेल. कद्रू म्हणाली, तू काशीला जा, त्यायोगे तुला विश्वनाथाचे दर्शन लाभेल. कद्रू काशीक्षेत्री गेली. तिने विनादित्याचे दर्शन घेतले. शिवआराधनेस सुरुवात केली. अनेक वर्षांनंतर चंद्रमौळी प्रसन्न झाला. तिने वर मागितला, हे शंभो महादेवा, मला दासत्व नको. मला दिलेला शाप खोटा होऊ दे. उमानाथ म्हणाला, हे शक्य नाही. शाप कोणीही दिलेला असो, तो खरा होतोच. तुला मिळालेला शाप खोटा होणार नाही. त्याचा कालावधी कमी होईल. तुझा सुपुत्र देवांनाही पराभूत करेल. पृथ्वीवरील सर्व राजे त्याला शरण येतील. तो श्रीपतीचा पराभव करून त्याचे वाहन होईल. त्यानंतर विनता आपल्या पुत्राला भेटण्यासाठी गेली. तिने त्यास विचारले, सूर्याचे अश्व काळे आहेत की पांढरे आहेत? अरुण म्हणाला, ते घोडे पांढरे आहेत. विनता घरी परतली. तिने कद्रूस सांगितले की सूर्याचे अश्व पांढरेशुभ्र आहेत. कद्रू म्हणाले, तुझा मुलगा खोटारडा आहे. सूर्याचे अश्व काळेकुट्ट आहेत. यावरून या दोघींमध्ये भांडण सुरू झाले. त्या दोघींमध्ये पैज लागली. पैज जिंकण्यासाठी कद्रू आपल्या मुलाजवळ गेली व म्हणाली, तुम्ही माझ्यासाठी सूर्याचे अश्व काळे करा. त्यांना दंश करा. सर्प म्हणाले, माते, आम्हाला यामुळे महापाप लागेल. आम्ही हे दुष्कृत्य करणार नाही. पण पद्मवंत व पिठर या दोन सर्पांनी मातेची आज्ञा शिरोधार्य मानून मोहिमेवर निघाले. त्यांनी शिवाला प्रसन्न करून अश्वांना डसण्यासाठी बळ मागितले. सर्पांनी सूर्याच्या अश्वास दंश केला. त्यामुळे ते पांढरेशुभ्र अश्व काळे झाले. कद्रू घरी परतली व विनतेस म्हणाली, मी पैज जिंकली. सूर्याचे अश्व काळे आहेत.
तुझा विश्वास नसेल तर अरुणाला विचार. विनतेने अरुणाला सर्व काही विचारले. तो मातेस म्हणाला, कद्रूने खोटेपण करून ते अश्व काळे केले. तू भिवू नकोस. गरुड तुझी दास्यत्वातून सुटका करेल. तो महापराक्रमी आहे. तो देवांनाही पराभूत करेल. त्यामुळे विनता आनंदित झाली. अशा प्रकारे खखोल्क आदित्यची कथा आहे. अरुणाच्या शापामुळे मातेला गरुडाने पुढे सोडविले. जो ही कथा श्रवण पठण करेल त्याला यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य इत्यादी सर्व काही मिळेल. तो सूर्याप्रमाणे तेजस्वी होईल. शंकर पार्वती पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.